टाक्या उंच झाल्यामुळे टेलेंड ज्याला म्हणतो, टेलेंड की ज्याला पाणी पोचत नव्हतं ते पाणी पोचणार आहे, कारण पाण्याचा साठा उंचावर गेला. हे मुरलीधर अण्णाच्या काळात झालं. हे पूर्ण झाल्यानंतर पुण्याचा पाण्याचा प्रश्न शून्यावर येईल. आम्ही सगळीच मंडळी तुम्हाला हे दाखवतो की तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमचे सेवक आहोत, आम्ही तुमच्यासाठी वाट्टेल ते करायला तयार आहोत. पुण्यात तुम्ही मुरलीधर अण्णा मोहोळ आधी मुक्ताताई टिळकांना, मुरलीधर अण्णा मोहोळांना महापौर केलं. मोठी यादी आहे. 24/7 पूर्ण होत आलं. 82 टाक्यांपैकी जवळजवळ 60पेक्षा जास्त टाक्या पूर्ण झाल्या. या सगळ्या टाक्या जेव्हा पूर्ण होतील त्यावेळेला ह्या शहरातल्या पाण्याचं समान नियोजन होईल. साठा त्या त्या भागात नव्हता, त्याच्या टाक्या झाल्यामुळे साठा त्या भागात पाणी आहे आपल्याला. मान्य आहे की ग्रामीणला असं वाटतं की आपण जास्त पाणी वापरतो, शहराला असं वाटतं की नाही आम्हाला एवढं पाणी मिळत नाही, त्याचे मार्ग आपण आगामी काळात काढत निघालो आहोत. पण ते पाणी असूनही साठा त्या त्या भागात नव्हता, त्यामुळे 82 टाक्या बांधण्याचं नियोजन झालं. 60 पूर्ण झाल्या, येत्या एक महिन्या दोन महिन्यात सगळ्या पूर्ण झाल्या की या शहरामध्ये टाक्या उंच झाल्यामुळे टेलेंड ज्याला म्हणतो, टेलेंड की ज्याला पाणी पोचत नव्हतं ते पाणी पोचणार आहे, कारण पाण्याचा साठा उंचावर गेला. हे मुरलीधर अण्णाच्या काळात झालं, हे मुक्ताताईंच्या काळामध्ये झालं. 11 आपले STP project पूर्ण होतील, म्हणजे आपलं सांडपाणी शुद्ध करण्याचे प्रोजेक्ट ज्याची कॉस्ट आहे 1800 कोटी रुपये. हे पूर्ण झाल्यानंतर पुण्याचा पाण्याचा प्रश्न शून्यावर येईल. का? तर आपण जे 100 लिटर पाणी वापरतो त्यातलं 80 लिटर पुन्हा वापरात येणार आहे STPमुळे. मग ते पाणी आपण चाकण इंडस्ट्रीला देणार, मग ते आपण रांजणगाव इंडस्ट्रीला देणार आणि ते पिण्याचं पाणी वापरतात ते आपल्याला मिळणार. 1800 कोटीचा प्रोजेक्ट आहे जो डिसेंबरमध्ये पूर्ण होईल. हे मुरलीधर अण्णाच्या काळात झालं. म्हणून मोदींना निवडून दिलं, त्यांनी काय केलं, मग देवेंद्रजींना आणि एकनाथजींना निवडून दिलं काय केलं, अण्णाला निवडून दिलं काय केलं. आम्ही सगळीच मंडळी तुम्हाला हे दाखवतो की तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमचे सेवक आहोत, आम्ही तुमच्यासाठी वाट्टेल ते करायला तयार आहोत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळेजण फिरून लोकांशी संवाद केला पाहिजे.